गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने यांनी गेल्या 5 वर्षांमध्ये निधी आणून मतदारसंघातील नागरिकांना दिलासा दिलाय. पोकळ आश्वासन दिलं नाही तर त्याचे वचन पूर्ण केलं आहे. इचलकरंजी महानगरपालिका करण्यासाठी तसेच लोकसभा मतदारसंघातील बांधणी करणे, पंतप्रधान मुख्यमंत्री यांच्या ग्रामसडक योजनेतून रस्ते चांगल्या पद्धतीने बांधणे, वाड्या वस्त्यांवर मुबलक पाणी मिळावं यासाठी योजना राबवल्या आहेत. तसेच इचलकरंजी शहराला वस्त्रोद्योगाला काल मुख्यमंत्र्यांनी लाईट बिलामध्ये सवलत देऊन खासदार धैर्यशील माने यांच्या पाठपुराव्याला यश दिलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार धैर्यशील माने 2019ला चांगल्या मताधिक्याने निवडून आले होते. ते निवडून आल्यानंतर 2019च्या महापुरामध्ये त्यांनी पूरग्रस्त नागरिकांना मोठी मदत केली होती. न डगमगता पुरामध्ये जाऊन पूरग्रस्त नागरिकांना चांगला दिलासा दिला होता. पूर गेल्यानंतर कोरोना महामारीसारखा आजार संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये आला. त्यावेळी संपूर्ण राज्यामध्ये कोरोना महामारी मोठ्या प्रमाणात पसरली होती. दवाखान्यांची कमतरता होती. मोठ्या प्रमाणात रुग्णही वाढत होते. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी जीवाची बाजी लावून नागरिकांना आरोग्य व्यवस्था पुरवली व त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन रुग्णालयात कोरोनाच्या रुग्णांना मोफत उपचारही दिले. 5 वर्षांमध्ये यातील 3.5 वर्षे त्यांची पूर्ण कोरोनामध्ये गेली. त्यानंतर त्यांनी राहिलेल्या 1.5 वर्षामध्ये आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्राच्या माध्यमातून व राज्य सरकारच्या शिंदे सरकार यांच्या निधीचा डोंगर उभा केला. इचलकरंजी महानगरपालिका बनवण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. तसेच खेड्यापाड्यांमध्ये वाड्यांवर पंतप्रधान व मुख्यमंत्री सडक योजनेतून गाव तिथे रस्ता चांगल्या पद्धतीने बांधण्यात आला. तसेच पाण्याची व्यवस्था गाव वस्त्यांवर मोठ्या प्रमाणात करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्याला पुराचा फटका बसू नये यासाठी केंद्र व राज्य सरकारकडे धैर्यशील माने यांनी पाठपुरावा केला होता. त्या पाठपुराव्याला वर्ल्ड बँकेकडून 3200 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत. त्यामुळे पंचगंगा नदीला येणारा पुराचा फटका जिल्ह्याला पुन्हा बसणार नाही. याचे कामही लवकर सुरू होईल. तसेच हातकणंगलेमध्ये MIDC मंजूर व्हावी यासाठी सुद्धा पाठपुरावा करण्यात आला होता. त्यालाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मंजुरी दिली. इचलकरंजी शहरात वस्त्रोद्योग मोठ्या प्रमाणात आहे. याचं लाईट बिल मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छोट्या मागाला 1 रुपया व मोठ्या मागाला 75 पैसे अशी वीज दरामध्ये सवलत दिली. त्यामुळे खासदार धैर्यशील माने यांच्या पाठपुराव्याला यश आलं.
यंत्रमाग धारकांनी धैर्यशील माने यांचे आभार मानले. गेल्या 1.5 वर्षामध्ये खासदार धैर्यशील माने आजवर 9600 कोटींचा निधी लोकसभा मतदारसंघामध्ये आणला आहे. त्यांची कामे जोरात सुरू आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे रुपडे पालटून गेले. पण एकीकडे खासदार भागामध्ये फिरकलाच नाही असा विरोधक बोलत आहेत. पण धैर्यशील माने यांनी पुराच्या काळात, कोरोनाच्या काळात न डगमगता मतदारसंघातील नागरिकांना मोठी मदत केली आहे. तसेच 1.5 वर्षामध्ये धैर्यशील माने यांनी कामाच्या माध्यमातून विरोधकांना उत्तर दिलंय. त्यामुळे धैर्यशील माने यांच्या कामातून पोचपावती मिळाल्यामुळे मतदारसंघातून त्यांचं कौतुक होऊ लागलंय.